कैसर खालिद यांच्या अडचणी वाढणार. घाटकोपरमधील दुर्घटनाग्रस्त होर्डिंग उभारण्याला परवानगी देणारे तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. वार्षिक गोपनीय अहवाल म्हणजेच ACR नकारात्मक असल्याने 2015 मध्ये खालिद यांची पदोन्नती रोखण्यात आली होती. यामुळे खालिद यांची आयुक्तपदी नियुक्ती कोणी केली अशी चर्चा सध्या पोलीस दलात सुरू आहे. घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी रेल्वे महासंचालक कार्यालयाने खालिद यांचा अहवाल कारवाईसाठी पोलीस महासंचालकांकडे पाठवला आहे. मुंबईतील वाहतूक विभागाच्या अतिरिक्त आयुक्तपदी 2015 साली कार्यरत होते. त्यामुळे राज्य सरकारच्या पोलीस विभागीय पदोन्नती समितीने खालिद यांचा ACR नकारात्मक असल्याने त्यांची पदोन्नती नाकारून त्यांना आहे त्याच पदावर ठेवण्याची शिफारस केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही शिफारस मान्य केली होती. यापूर्वीही खालिद यांचा ACR नकारात्मक होता असे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी सांगतात. पोलीस दलातील साईड पोस्टिंग मानल्या जाणाऱ्या पदांवर त्यानंतर त्यांची नियुक्ती केली जात होती. मात्र 16 फेब्रुवारी 2021 रोजी खालिद यांची मुंबई रेल्वे पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. यामुळे पोलीस दलात आश्चर्य व्यक्त करण्यात येत होते. यामुळे निश्चित कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच 19 डिसेंबर 2022 रोजी त्यांची बदली करण्यात आली. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर रेल्वे पोलीस महासंचालक कार्यालयाने खालिद यांचा अहवाल पुढील निर्णयासाठी पोलीस महासंचालकांकडे पाठवला आहे असे रेल्वे महासंचालक कार्यालयाने सांगितले. मुंबईत वाहतूक विभागाचे अतिरिक्त आयुक्त आणि रेल्वे पोलीस आयुक्त म्हणून खालिद यांनी घेतलेले निर्णय वादग्रस्त होते. यामुळे खालिद यांना न्यायालयातही हजर राहण्याची वेळ आली होती असे त्यांचे सहकारी सांगतात. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.